नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अठरा सप्टेंबरला वर्षातले शेवटचे चंद्रग्रहण होणार आहे. आता सर्वांचा प्रश्न, हे ग्रहण भारतात दिसणार आहे का? याचा सूतक काळ पाळावा लागणार आहे का? किंवा हे ग्रहण किती वाजल्यापासून लागणार आहे आणि गरोदर स्त्रीने कोणते नियम पाळायचे आहेत? ग्रहण केव्हा संपणार आहे आणि ग्रहण काळात कोणकोणते नियम आपण पाळले पाहिजेत? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना असली तरी भारतात त्याला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण याचे नियम, धार्मिक विधी पाळणारे लोक आपल्या भारतात आहेत. या वर्षीचे शेवटचे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यात लागणार आहे. जाणून घ्या चंद्रग्रहणाबाबत संपूर्ण माहिती. तर मंडळी, अवकाशात ग्रह ताऱ्यांशी निगडीत अनेक घडामोडी घडत असतात. या ग्रह ताऱ्यांचा खगोलीय अभ्यास केला जातो. काही ठराविक कालानंतर अवकाशात या घडामोडी घडत असतात. त्यामुळे काही योग शेकडो वर्षानंतर कधीतरी जुळून येतात. या घडामोडींना जसं खगोलीय महत्त्व असतं तसंच ज्योतिष आणि धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. हिंदू धर्मात ग्रहणाबाबत अनेक नियम सांगितले गेले आहेत. त्यामुळे ग्रहण जवळ आलं की त्या नियमांची चर्चा आपण करत असतो. सप्टेंबर महिन्यात चंद्रग्रहण लागणार आहे. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं ग्रहण हे असणार आहे. यापूर्वी चंद्रग्रहण पंचवीस मार्चला लागलं होतं. यापूर्वी चंद्रग्रहण पंचवीस मार्चला लागलं होतं. या वर्षाचं शेवटचं चंद्रग्रहण अठरा सप्टेंबरला लागणार आहे. हे चंद्रग्रहण सकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून सुरू होणार आहे आणि सकाळीच दहा वाजून अठरा मिनिटापर्यंत असणार आहे. चंद्रग्रहण उत्तर आणि दक्षिण अमेरिका, हिंद महासागर, आफ्रिका, अटलांटिक महासागर, अंटार्क्टिका, आर्कटिक युरोप या भागात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळही पाळण्याची गरज नाही. पण जगात चंद्र एकच असल्यामुळे याचा प्रभाव तर आपल्यावर राहणारच आहे. चंद्रग्रहण जर भारतात दिसत नसेल तरीसुद्धा त्याचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. त्यामुळे काही नियमांचे पालन करणे सुद्धा खूप गरजेचे असते. गरोदर स्त्रीने सकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून ते सकाळीच दहा वाजून अठरा मिनिटापर्यंत कुठलेही अन्न ग्रहण करू नये, मलमूत्र विसर्जन करू नये, दात घासू नये, केस बांधू नये व घराबाहेर सुद्धा येऊ नये. कारण या दिवशी राहूचा चंद्रावर अशुभ परिणाम असतो आणि चंद्रदेवता या दिवशी पीडित असल्यामुळे याचा परिणाम म्हणून आपल्या मनावर आपल्या मनावर आपल्या मनावर, आपल्या मस्तिष्कावर, पोटात वाढणाऱ्या कोवळ्या जीवावर व आपल्या शरीरावर याचा परिणाम पडू शकतो. यासाठी छोट्या छोट्या नियमांचं पालन करायचं आहे. जसं की ग्रहण लागण्याच्या वेळेच्या आधीच आपणास अंघोळ करून देवासमोर बसायचं आहे. तुम्ही ग्रंथ, पोथी किंवा पारायण करू शकता. एवढा वेळ जर तुम्हाला देवासमोर बसणे शक्य नसेल तर आपण एका स्थिर जागी बसू शकता. आपल्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे व एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे. नारळातील पाणी आपणास अशुभ ऊर्जेपासून वाचवेल आणि दुर्वामुळे आपल्या आजूबाजूला असणारी नकारात्मक ऊर्जा आपणास स्पर्श सुद्धा करणार नाही. ग्रहण संपल्यानंतर हे नारळ आपल्या देवाच्या समोर फोडायचं आहे आणि दुर्वाची जोडी आपणास विसर्जन करायची आहे. गरोदर स्त्रीसोबतच बाल व वृद्ध लोकांनी सुद्धा ग्रहण पाळायचे आहे. या काळात भोजन करू नये. या या काळात पाणी, दूध व आपल्या धान्यावर तुळशीपत्र किंवा बेलपत्र ठेवावं. यामुळे आपल्या स्वास्थ्यावर या अशुभ ऊर्जेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. या वर्षीचं शेवटचं चंद्रग्रहण या राशीचक्रातील बाराव्या राशीत म्हणजेच मीन राशीत होणार आहे. यामुळे राशीचक्रावर काही परिणाम दिसून येईल. खास करून मीन, धनु, मेष आणि कन्या या राशींच्या जातकावर याचा अशुभ परिणाम पडणार आहे. त्यामुळे या कालावधीत नामस्मरणावर जोर देणं योग्य ठरेल. आपणास कौटुंबिक जीवनात काही अडचणीचा सामना करावा लागू शकणार आहे. करिअर आणि व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. चंद्रग्रहण संपल्यानंतर दोन आठवडे आपल्या मानसिक स्थितीत चलबिचल दिसून येईल. त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. या कालावधीत आर्थिक स्थिती खालावू शकते. यामुळे व्यवहार किंवा पैसा खर्च करताना काळजी घ्यावी. पैशाचं योग्य नियोजन करावं आणि त्यानुसार खर्च करावं. आपला अवास्तव खर्च होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. खास करून या कालावधीत कोणाला पैसे देण्याच्या भानगडीत चुकूनही पडू नका. मान अपमानाच्या गोष्टी या काळात आपल्यासोबत घडणार आहेत, पण संयम ठेवणं उचित ठरेल. यामुळे मीन, धनु, मेष आणि कन्या या राशीच्या लोकांनी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपणास फायदाच होणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.